नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
काँग्रेसचा आज स्थापना दिवस आहे. नागपुरात भव्य सभेचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू हे नागपुरात दाखल झाले. त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. पूर्ण हिंदुस्थानातील काँग्रेसचे कार्यकर्ते नागपुरात जमलेत. काँग्रेसची विचारधारा 1920 पासून सुरू झाली होती. पक्ष जिंकत असतात आणि हरकत असतात, पण सगळ्यात मोठी गोष्ट असते ती विचारधारा जिवंत असते. काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत काँग्रेसची विचारधारा जिवंत आहे आणि देशाच्या एकतेसाठी काँग्रेसची विचारधारा गरजेची आहे, असं मत सुक्खू यांनी व्यक्त केलं. राहुल गांधी यांच्या यात्रेबाबत बोलताना सुक्खू म्हणाले, राजकीय यात्रा नाहीये, सामान्य जनतेला जोडण्याचं काम राहुल गांधी करतायत.
तयारी बघून सगळ्यांना माहीतच झालेलं आहे आणि गेली 10-12 दिवस आम्ही सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी ही सभा यशस्वी होण्यासाठी काम करतो आणि मला वाटतं की नागपुरातील हा स्थापना दिवस अनेकांच्या स्मरणात राहील असा हा स्थापना दिवस असेल असा मला विश्वास आहे. राहिला निवडणुकीचा विषय, निवडणुका तोंडावर आल्या आहेत. पूर्ण देशच आता इलेक्शन मोडवर आहे. वाटाघाटीचं सत्र सुरू झालेलं आहे. उद्यापासून आमच्याही पक्षांतर्गत बैठका सुरू आहेत दिल्लीमध्ये. राज्याच्या प्रमुखांना, नेत्यांना बोलावून चर्चा उद्यापासून सुरू होत आहे. उद्या मला वाटतं 5-6 राज्याच्या बैठका आहेत. याचाच अर्थ की आता आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी तयारी करतो आहोत आणि आज विदर्भामध्ये हा स्थापना दिवस साजरा होतो आहे आणि विदर्भामध्ये काँग्रेसला प्रचंड असं वातावरण, पोषक वातावरण आहे आणि विदर्भातून काँग्रेसला भक्कम साथ मिळेल. 85 जिल्ह्यातून, अनेक राज्यातून ती यात्रा आता सुरू होते. ती यात्रा जरी बसनी असली तरी त्यामध्ये अनेक गावातून प्रवास हा पायी होणार आहे आणि अनेक ठिकाणी सभाही होणार आहे. लाखो लोक या सभेमध्ये होईल आणि ही न्याय यात्रा असणार आहे. कारण अन्याय झाला गेली 10 वर्ष, या देशावर अन्याय झाला, या देशातील गरिबावर अन्याय झाला, या देशातील शेतकऱ्यावर अन्याय झाला, या देशातील बेरोजगारावर अन्याय झाला, या देशातील महागाई वाढून गरीब सामान्य माणसावर अन्याय झाला आणि GST वाढून छोट्या मोठ्या उद्योगावर अन्याय झाला. म्हणून हा सगळा आणि विशेष करून या देशातील जी प्रवृत्ती आज सत्तेत आहे ती प्रवृत्ती जे ज्या पद्धतीनं दलित, आदिवासी आणि सर्वांवर जे अन्याय करताय तो त्या विरुद्ध न्याय मागणं, त्याविरुद्ध न्यायासाठी लढणं, न्यायासाठी सिद्ध होणं हा यात्रेच्या मागचा उद्देश नक्कीच आहे आणि त्याचाही फायदा नक्की आम्हाला होईल असा विश्वास आहे. त्या पलीकडे दुसरं एक सांगायचं तर ही सभा देशभरामध्ये एक संदेश देणारी सभा ठरेल आणि त्या संदेशातून चला है हम है तैयार हम, कोई भी कितना भी बड़ा मुकाबला हो उसके लिए है तैयार हम, हाच मेसेज आता काँग्रेस जनापर्यंत जाईल आणि काँग्रेसजन स्वतःला झोकून या निवडणुकीसाठी तयार होईल हा मला विश्वास आहे.
भाऊ भाऊ हो, एक विषय होता. राहुल गांधीच्या फोटोवरती.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.